राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
श्री क्षेत्र पंचायतन मंदिर नढाळचा द्वितीय वर्धापन दिन सोहळा सोमवार दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी दिवसभर भजन, कीर्तन, महाप्रसादाचा भक्तांनी आनंद घेत भक्तिमय वातावरणात वर्धापन दिन सोहळा संपन्न झाला. मावळ मतदारसंघात लोकसभा निवडणूक मतदान दिवस असतानाही मतदान करून रायगडमधील जनता, वारकरी क्षेत्रातील अनेक व्यक्तिमत्व, सामाजिक राजकीय व्यक्तिमत्वांनी या ठिकाणी येऊन दर्शन घेतले. जनतेचे असेच प्रेम सतत लाभावे व साधे राहणीमान, समाजसेवेत, धार्मिक कार्यात अग्रेसर असे जे म्हात्रे साहेब असे वडील मला लाभले हे माझे भाग्य समजतो, असे मत पनवेल महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेते समाजसेवक प्रीतमदादा म्हात्रे यांनी व्यक्त केले.
ओम वनस्पते तद्भूतो गन्धां गन्धोत्तम आग्रया सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्. भवामहे निधेनान्त्वा निधिपतिभवामहे वसो मम मम जानि गर्भधमासोमजासि गर्भधम भूर्भुवः स्वः सिद्धिबुद्धिसहित श्रीमन्महागणाधिपते नमः. गन्धं अक्षतां समर्पयामि.
जय श्रीराम, जय बजरंगबली, जय हनुमान, जय हनुमान, बजरंग बली की जय.
दादा इकडे समोर.
ओम वंदे देवयुमापते सुरगुरो वंदे जगत्कारण वंदे पन्नगभूषण मृगधरं वंदे पशूनां पते वंदे सूर्यशशाङ्कनयनं वंदे मुकुन्दप्रिय वंदे भक्तजनार्दयं च वरद वंदे शिवं शङ्करं तद्भूतो गन्धाद्यो गन्धोत्तम आग्रया सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां. साम्ब सदाशिव महारुद्राय नमः. नडालेश्वर महादेवाय नमः. धूपं दीपं दर्शयामि. हर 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 नमः.
फोटो असेल ना,
हा सगळे समोर बघा.
सगळे पंढरपूरहून आले दिसतात.
त्याचप्रमाणे चोर कलाकार त्याला
पंचायत मंदिर नढाळ या ठिकाणी आज दुसरा वर्धापन दिवस अतिशय भक्तिमय, महाप्रसाद आणि शांततामय वातावरणात या ठिकाणी संपन्न होत आहे. आज मतदानाचा दिवस असूनही या ठिकाणी लोकांनी मतदान करून या ठिकाणी उपस्थित दर्शवली, काय सांगाल?
नमस्कार. सर्वप्रथम मी श्री क्षेत्र पंचायतन मंदिर नढाळ हे आमच्या इथे दुसरा वर्धापन दिन आहे, त्यानिमित्त मी सर्वांनाच मनापासून शुभेच्छा देतो. आणि खरोखर गेली दोन वर्ष सातत्यानं इथं असणाऱ्या नागरिकांचा आणि भक भक्तिगणांचा आणि भक्तांचा इथे असणारं प्रेम मला इथे दिसतंय आणि हे वाढतं प्रेम बघून आज मतदानाचा दिवस तुम्ही सांगताय, परंतु मतदान सहा वाजल्यापासून संपलं सहा वाजेपर्यंत, परंतु इथे दिवसभर नागरिकांची रेलचेल चालू असताना दिसते. मी फोनवर आणि लाईव्ह बघतोय, मी पण दिवसभर नव्हतो, परंतु इथे जेव्हा आठ वाजता आलो त्यानंतर इथे भक्तिमय वातावरणात खरोखर अतिशय आनंद मला होतोय की दोन वर्षे जे माझ्या वडिलांनी सन्माननीय जे एम म्हात्रे साहेबांनी इथे त्यांच्या मनात आलं आणि मनात ते साक्षात उतरवलं, त्याचा आज कुठेतरी आम्हाला भक्तिमय वातावरणात इथे नक्कीच इथे दिसतंय. तर मी पुन्हा एकदा माझ्या इथे पनवेल, उरण, कर्जत, खालापूर आणि रायगडमधील तमाम नागरिकांना धन्यवाद देतो की आपण इथे बिना आमंत्रणाचे दरवर्षी आमच्या इथे वर्धापन दिनानिमित्त येत असता. असंच पुढे प्रेम आमच्या या श्री क्षेत्र पंचायतन मंदिरावर आपला असू द्या आणि इथे जे आपण मागताय ते नक्कीच पूर्णत्वास होईल, कारण इथे जे दिसतंय ते पूर्णतः भक्तिमय वातावरण दिसतंय. त्यामुळे पुन्हा एकदा मी मनापासून सर्वांना धन्यवाद देतो.
दादा, म्हात्रे परिवार जर बघितला तर व्यवसाय, व्यवसायासोबत समाजकारण, राजकारण आणि धार्मिकता हे म्हात्रे परिवाराचं वैशिष्ट्य राहिलेलं आहे. काय सांगाल, कशा प्रकारे आपण जनतेशी जोडला आहात आणि धार्मिकता कशा प्रकारे जपत आहात?
नक्कीच इथे साईचरणी सातत्यानं आळंदी, सातत्यानं पंढरपूर, सातत्यानं एकवीरा आई, सातत्यानं तुकाराम महाराज या सगळ्यांच्यावर असणारं त्यांचं प्रेम आणि ते जात अस म्हणजे सातत्यानं ते दरवर्षी मला वाटतं काय काय करतात हे मी सांगण्याची गरज नाही आहे. महिन्यातून एकदा सगळीकडे त्यांची फेरी होत असते आणि त्यांच्या मनात कुठेतरी हे असणारं जे आहे, आज हे वास्तव इथे उभं आहे, ते त्यांच्या मनात असणारं ते अस्तित्वात म्हणजे मला वाटतं त्यांच्या आज बोलू नये परंतु ते प्रत्यक्षात उतरवण्याचा त्यांनी प्रयत्न केला असं मला वाटतं.
हे धार्मिक स्थळ नढाळ हे अनेक वेळा आपत्तीत कामी येतं. इरशाळवाडीची घटना असेल, अनेक आपत्तीमध्ये या ठिकाणी आपत्तीग्रस्तांना या ठिकाणी आश्रय मिळतो आणि आपला या ठिकाणी त्यांच्या पाठीवरती एक आपत्तीत हात असतो, काय सांगाल?
नक्कीच मी सांगेन की जशी आमची कंपनी आहे, कंपनीत असणारे कामगार आहेत, यांना देखील कुठेतरी माझ्या वडिलांचाच असलेला आसरा आहे, म्हणजे वडिलांचाच आसरा आहे. त्या पद्धतीनंच माझे वडील सन्माननीय जे एम म्हात्रे साहेब हे नेहमीच सातत्यानं समाजासाठीच ते राब राब राबलेले आहेत आणि यापुढेही ते आज वयाच्या सत्तरीनंतर देखील ते जनतेच्या सेवेत आणि सामाजिक उपक्रमातच नेहमी सामील असताना इकडचे रायगडवासीय बघत आहेत. त्यामुळे मला काही वेगळं सांगण्याची गरज नाही असं मला वाटतं.
जे एम म्हात्रे साहेबांनी खूप नाव कमवलं, खूप एवढं म्हणजे मोठी उंची गाठूनही त्यांचं आजचं जर राहणीमान बघितलं, शांततामय असं त्यांचं जीवन प्रवास आहे. साधं राहणीमान, शांततामय, कुठल्याही प्रकारचे प्रतिष्ठेला ते अग्रेसर नसतात, अशी ते शांतमय जीवन प्रणाली, काय सांगाल?
नक्कीच माझ्या वडिलांबद्दल आदरणीय त्यांना भाऊ म्हणून म्हणतात आणि हे जे आहे हे सातत्यानं ते असणारे समाजात, मग ते कुठेही साध्या कुठेही भाजी घ्यायला जाऊ किंवा अजून कुठे चांगल्या प्रोग्रामला जाऊ, हे जे नागरिक इथले बघतात आणि त्यांचं असलेलं मनातून हे काही ते दाखवण्यासाठी साधेपणा करत नाही. पहिल्यापासून आमच्या घरात देखील, मग आमच्या कुटुंबात देखील ते साधेपणानेच असतात. आम्हाला पुढे करतात, ते मागून असतात, असा हा त्यांचा स्वभाव. आणि कधीही त्यांनी वाढदिवस मला वाटतं आजपर्यंत त्यांचा साजरा केलेला नाही, परंतु जे प्रेम त्यांचं आमच्या कुटुंबावर किंवा आमच्या कंपनीवर किंवा असणाऱ्या नागरिकांवर किंवा असणाऱ्या रायगडमधील तमाम जनतेवर, खरोखर ही जनताच बघते. त्यामुळे मला वाटतं त्यांचं हे सगळं प्रत्यक्षात उतरताना आम्ही सगळीच मंडळी बघतो आणि मी भाग्यवान मला समजतो की मला असे वडील लाभले. त्यामुळे मला वाटतं ही सेवा करण्याची जी आमच्यात इच्छाशक्ती किंवा हे सगळं येते, माझ्या मित्रमंडळींमध्ये येते, हे शंभर टक्के त्यांच्यामुळेच येते असं मला आज सांगावं लागेल.
हा, समोर सगळे रेडी.